मेहनत घेताना या ठिकाणी बघू शकता आपण दीक्षा पाटील, दिनेशजी पाटील, मोहन मोहनजी पवार साहेब माजी सभापती भारतीय जनता पार्टी. त्याचबरोबर इकडे बघू शकता आपण मंगेशदादा पाटील, मंगेशजी पाटील माजी उपसभापती, माजी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, युवा अध्यक्ष गिरीश डॉक्टर गिरीजी चौधरी, कुडूस मंडळ अध्यक्ष मुनेजी पाटील. हंडी बांधण्याची तयारी चालू आहे. संपूर्ण क्षणी जिथे आम्ही Suraj star news नेटवर्कवर महाराष्ट्राला दाखवत आहोत.
वतीने या दहीहंडी उत्सव इथे साजरा केला जातो.
आणि या ठिकाणी गोविंदा पथकं आलेली आहेत. पाच हंडीची पूजा करताना महिला संघटक दीक्षा पाटील या सुद्धा या ठिकाणी बघायला मिळत आहेत. भारतीय जनता पार्टीची हंडी एका जल्लोष आणि उत्साहामध्ये एक चर्चा असते कुडूस नाक्यावर, वाडा तालुक्यामध्ये. तर आपण या ठिकाणी कुडूस नाक्यावर पाहतायत दहीहंडी बांधली जात आहे.
असेल अगदी काही क्षणात त्यांच्या माध्यमातून इथे सलामी दिली जाईल.
तर महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी हा संदेश देताना दहीहंडी उत्सवामध्ये गोविंदा पथक आलेला आहे.
सर्वप्रथम आपण ही मानाची दहीहंडी ती बांधणार आहोत आणि ही मानाची दहीहंडी बांधल्यानंतर आपण त्यांना इथे सलामी याची संधी देणार आहोत.
आम्ही नारेकर या गोविंदा पथकाचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच हा संदेश देताना भारतीय जनता पार्टी वाडा तालुका कुडूस नाका दहीहंडी उत्सवामध्ये आम्ही नारेकर हे गोविंदा पथक येताना पाहतात.
गतवर्षी आम्ही नारेकर या गोविंदा पथकाला खूप चांगल्या पद्धतीनं थर या दहीहंडी उत्सवामध्ये लावून आपण या दहीहंडी उत्सवाच्या सुरुवातीला बघतोय विघ्नहर्ता गणपती बाप्पाला साकडं ते आपल्या वतीनं घातलं जात आहे.
भारतीय जनता पार्टी दहीहंडी उत्सव या ठिकाणी पूजन करताना कुडूस ग्रामपंचायतचे सरपंच मोगील साहेब, त्याचबरोबर मोनीजी पाटील मंडप अध्यक्ष भारतीय जनता पार्टी या ठिकाणी गणपती बाप्पांच्या प्रतिमेचं पूजन.
मंडळ अध्यक्ष सन्माननीय मोनीजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते. बोला गणपती बाप्पा, श्रीकृष्ण भगवान की. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या हंडी उत्सवामध्ये या ठिकाणी मात्र केलं जात आहे. पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा साहेबांचं आगमन होते. थेट या ठिकाणी आगमन होताना पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा साहेबांचं आगमन. Welcome welcome, सुस्वागतम.
तसंच सन्माननीय कृष्णा भोई साहेब इथे उपस्थित होत आहेत, आपलंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय खासदार, पालघर लोकसभेचे आदरणीय डॉक्टर हेमंतजी विष्णू सावरा साहेबांचं आगमन होतंय. Welcome, सुस्वागतम. अक्षय,
सन्माननीय माजी सभापती घोट साहेब सुद्धा इथे उपस्थित झाले, आपलंही स्वागत आहे. सन्माननीय कृष्णा भोई साहेब इथे उपस्थित होत आहेत. प्रतिष्ठान गोविंदा पथक कुडूस, गावदेवी गावदेवी गोविंदा पथक कुडूस जे इथे उपस्थित झाले, आपल्या मनपूर्वक आणि सत्कार इथे भारतीय जनता पार्टी वाडा तालुका यांच्या वतीने इथे केला जातोय. मोदीजी पाटील यांच्या शुभ हस्ते इथे हा शुभ.
तर या ठिकाणी चिंचघरचे गोविंदा पथक आलेलं आहे आहेत. इकडे गोविंदा तर इकडे या ठिकाणी मात्र हरेश इव्हेंट आपण पाहतात. आणि एकच उत्साह कुडूस शहरात मध्ये बहात्तर हजार दोनशे बावीस पारितोषिकाची हंडी भाजप भारतीय जनता पार्टी भाजपा हंडी कुडूस नाका आणि सलामी देताना या ठिकाणी चिंचघर गोविंदा पथक पाहतायत. न्यूज नेटवर्क आपण या ठिकाणी सलामी पाहतात. गावदेवी गोविंदा पथक चिंचघर, भारतीय जनता पार्टी कुडूस नाक्यावर वाडा तालुका भारतीय भाजपा हंडीमध्ये शेवटच्या सातव्या थरावर गोविंदा पाहतायत. आणि इथे एक दोन तीन चार पाच सहा आणि सातवा थर, सात थरांची सलामी यशस्वी या ठिकाणी गावदेवी गोविंदा पथकाने लावलेली आहे.
अरे बोल बजरंग. हा, उतरू दे, सेठ उतरू दे, सर्वांना सेठ उतरू दे.
विक्रमगड विधानसभा, पालघर लोकसभा, पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेब, विक्रमगड विधानसभेचे आमदार विद्यमान भारतीय जनता पार्टी हरिश्चंद्र भोये साहेब आणि संपूर्ण या ठिकाणी सात थरांची सलामी
आरामात उतरू दे, नंतर आपण प्रश्न घेऊ. सात थराची सलामी लागली आहे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
आपण पाहतायत. आई गावदेवी गोविंदा पथक चिंचघर. सात थर लावलेले आहेत. शेवटच्या सातव्या थरावर गोविंदा पाहतायत आणि इथे एक दोन तीन चार पाच सहा आणि सातवा थर, सात थरांची सलामी यशस्वी या ठिकाणी गावदेवी गोविंदा पथकाने लावलेली आहे.
अरे बोल बजरंग. हा, उतरू दे, सेठ.